तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. हा आपल्या यूट्यूबरचा पहिला व्लॉग होणार आहे आणि आपला पहिला व्लॉग असल्यामुळे आपण एका मंदिराचा व्लॉग बनवून आपल्या व्लॉग जर्नीची सुरुवात करणार आहोत. तर दाभाडीजवळील एका मंदिरावर आपण व्लॉग शूट करायला जात, तर त्या मंदिराला Rokdoboa Maharaj Mandir म्हणून अं, ओळखले जाते. तर त्या मंदिराचा आपण व्लॉग बनवणार आहोत. तर चला मग बघूया पुढे. तर मित्रांनो, मी पोहोचलो आहे Rokdoboa Maharaj मंदिरावर, बघू शकता माझ्या पाठीमागे. तर चला मग आता मी तुम्हाला हा मंदिर पूर्ण दाखवतो. आणि हे बघा, अ, मंदिराच्या एंट्रीवरच इत- अ, अगदी छान फुलांचे झाडं वगैरे लावलेले आहेत. इथे एंटर करतानाच तर हे बघा माझ्या पाठीमागे इथे टू व्हीलरला एकदम छान अशी पार्किंगसाठी जागा बनवलेली आहे आणि इकडे फोर व्हीलरसाठी पण जागा आहे. हे बघा, इकडे फोर व्हीलर गाड्या वगैरे लावलेल्या आहेत. अगदी पार्किंगसाठी खूप इथं छान व्यवस्था आहे. तर हे बघा, आपल्या पाठीमागे इथं आहे भक्त निवास. जेव्हा इथं यात्रा वगैरे असते तेव्हा इथं भक्तांना अं, थांबण्यासाठी अगदी चांगली सोय केलेली आहे. हे बघा, श्री क्षेत्र रोकडोबा हनुमान मंदिर. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय नागरिक श्री दादाजी भुसे साहेब यांच्या या देखरेखीखाली या मंदिराची व्यवस्था झालेली आहे. अगदी खूप छान व्यवस्था आहे सर्व. आणि हे बघा, इथे फोटो शूट वगैरे करायला एकदम छान लोकेशन आहे. आणि आपल्यासोबत आहे रोहित आणि आपल्यासोबत आपला जिमी पण आहे. तर हे बघा, या बाजूला आहे गार्डन आणि फोटोशूट वगैरे करायला इथे खूप छान लोकेशन आहे. तर इथं फोटोशूट वगैरे दररोज चालत असते. आणि हे बघा, आपल्या मागे किती खूप अं, गर्दी वगैरे आहे. तर मग त्यामुळे मी आपल्या व्लॉगची सुरुवात अं, या लोकेशनवरून करत आहे. हे बघा, आपल्या जिम्मी बरोबर फोटोशूट चालू चालू आहे. बघा एकदम अं, झोके वगैरे असं बसायला खूप छान आहे. तिकडे फोटोशूट चालू आहे बघा आणि इकडे पण फोटोशूट चालू आहे. हे बघा, इथे बेबी शूट वगैरे चालू आहे आणि दादा इथं त्यांचं शूट वगैरे करत आहे. बघा, इथं एकदम अं, चांगल्या पद्धतीने तिथं मुलांना समजावलं वगैरे जाते. आणि तिकडे कपल शूट चालू आहे. हे बघा, आपल्या पाठीमागे अं, झाडाखाली एकदम वट्ट वगैरे अगदी छान व्यवस्था आहे बसायला. जेव्हा इथे यात्रा वगैरे असते तेव्हा इथे बसायला. आणि हे बघा, आपल्या लहान मुलांचं बेबी शूट वगैरे करायला इथे लहान गाडी वगैरे आहे. आणि तिकडे तो भाऊ अं, इथे फोटोशूट वगैरे करतो आपल्या लहान मुलांना इथे गाडीवर बसून त्यांचे फोटोशूट वगैरे करतो. तर जर इथे यात्रेला वगैरे जर तुम्ही आलात तर त्याला नक्की भेट द्या. चला मग आता आपण त्याला भेटू. भाऊ.
हा बघा, हा भाऊ इथं आपला बेबी शूट करतो, त्या गाडीवर बसून आपल्या लहान मुलांचे फोटो वगैरे काढतो. तर तुम्ही इथे यात्रे वगैरेला जर आले तर या भाऊला नक्की भेट द्या. तर चला मग इकडे पाणी वगैरेची पण व्यवस्था आहे एकदम. तर चला मग आता आपण मंदिरामध्ये एंटर करणार आहे. चप्पल वगैरे काढून घेतली. हे बघा इकडे आता आपण मंदिरामध्ये जातो आहोत. हे बघा इथं म्हणजे हे लावलेले बोर्ड इकडून जे फक्त पुरुषसाठी, म्हणजे इथं यात्रेच्या वेळेस जेव्हा लाईन वगैरे लागतात तेव्हा तिथे इकडून पुरुषांची लाईन असते आणि इकडून महिलांची. हे जर इथं आले तर हे नियम लक्षात ठेवा, म्हणजे कसं काही गडबड होणार नाही. हे बघा इकडे खूप छान अशी पेंटिंग लावलेली आहे. हे बघा आता मी आलो मंदिरात. तर आपण फायनली आपण मंदिरात आलेलो आहोत. हे बघा इथं दर्शन वगैरे, आता आपण दर्शन वगैरे करणार. तर मित्रांनो आपण पूर्ण व्ह्यू दाखवण्यासाठी बॅक कॅमेरा लावलेला आहे. हे बघा इथं अशी छान अशी फ्रेम वगैरे लावलेली आहे आणि इथं पूर्ण वरती असे हनुमान चालीसा लिहिलेले आहे. बघा इकडं पण एक अशी छान असं पेंटिंग काढलेली आहे. तुम्हाला दाखवणार आहे मंदिराची बॅक साईड. तर चला मग आपण मंदिराची बॅक साईड बघू. ही बघा ही लेफ्ट साईड आहे इकडे पण. हे बघा ही मंदिराची बॅक साईड आहे. अगदी खूप इकडे मोकळे पटांगण आहे. इकडे म्हणजे भक्तांना बसायला उठायला खूप छान इथं व्यवस्था आहे. ही बघा ही आहे मंदिराची राय राईट साईड आहे, म्हणजे उजवी बाजू. हे बघा वरती चढायला इथं सीडी लावली आहे, चढू बिडू नको म्हणे, त्यामुळे आपण काय वरती चढणार नाही. आणि मंदिराच्या इकडे डाव्या बाजूला प्रभू श्रीराम आणि शबरी माता यांची खूप छान असे पेंटिंग काढलेले आहे. खूप छान इथं बघायला इतकं भारी जागा आहे. जर तुम्ही मालेगावला आले ना तर एकदा या मंदिराला भेट नक्की द्या.
आणि हो मित्रांनो, हा आपला पहिला व्लॉग आहे, त्यामुळे माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील त्याच्याकडे पण दुर्लक्ष करा. आणि हो, तुम्हाला जर हा व्लॉग आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही हा व्लॉग शेअर करा. आणि हो मित्रांनो, जर तुम्ही या मंदिरामध्ये आलेले असाल किंवा येणार असाल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मला इंस्टाग्रामवर पण फॉलो करून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे, कारण मी इंस्टाग्रामवर पण स्टोरीजमध्ये किंवा रील्समध्ये सांगत असतो की मी आज याचा ब्लॉग बनवणार आहे की ते आज तो ब्लॉग येणार आहे, त्यामुळे आपला इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. मित्रांनो, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये जे कमेंट बॉक्समधून एक लोकेशन चूज करून त्या लोकेशनवर जाऊन आपण ब्लॉग बनवणार आहे. तर तुम्हाला एखादी चांगली माहीत असलेली लोकेशन कमेंट बॉक्समध्ये सांगा, मग आपण त्या लोकेशनवरती जाऊन ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.